मॅडम बसल्या आता.
Hello friend,
आता उद्याची तयारी चालू झाली का ग तुमची?
hello friend, काय नाही.
आ?
हॅलो फ्रेंड, हॅलो फ्रेंड, तुम्ही काय
हा
मी आता केली खातो.
करताय?
ए म्हण शिव शिव म्हण ना, तुम्ही काय करते म्हण ना.
तुम्ही काय करत्या? तुम्ही काय करत्या?
आय शिव आताच झोपेतून उठलाय.
काय करत्या? मम्मीने मला मारलं.
हा, आणि इकडे चालू झाली तयारी उद्याची.
कसं मारलं?
इकडे इकडे
हा काय तुम्ही मा काय घेतलं नेमकी? पाहू
शूटिंग
याच्यात सीसीटीव्हीत.
ऐका ना
हम्म, चालू द्या मग.
बाबा, एकच फोटो
मस्त लाइटिंग लावलेली आहे.
एक, दोन, तीन, चार.
हम्म. चला इकडे तयारी चालू झालेली आहे उद्याची. आता उद्या घरभरणी, तर मस्त लाइटिंग वगैरे लावली आहे घराला. आणि हे बसले गप्पा मग. ए अनुष्काचे पप्पा कुठे गेले का? आता आले आमच्या आज्या. या आमच्या आज्या आहे. आणि एक आजीला आहे ना उद्या येणार आहे ती, ती म्हणली आज नाही येत मी, उद्या सकाळी येते.
आमचा आंबाला आता का आज्या करणार आज्या मारता खेळ.
आ हा मग पप्पांच्या चुलते आमच्या. हे एक चुलती, ती एक चुलती. हा हे आमच्या, हा दोघी पण चुलते पप्पांच्या. असं मस्त तयारी झाली आहे. <laughs> तिकडं तिकडं पप्पांचं झालंय सपनाला सांगायचं काम. आणि उद्या घरभरणी आहे, जागरण गोंधळ पण आहे, तर तयारी चालू आहे. आणि आज सगळे बाहेर आहे, नाही तर ह्या वेळेस रात्रीचं कोणीच बाहेर निघत नाही. भाजी आणि मसाला भात पण झालाय. आणि यांनी सांगितलं होतं आज मसाला भात बनवा बाहेर, नाही तर आमच्या दोघींना ड्युटी होती.
त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून बनवून घेतला.
सगळं साफ करून दिलं, कांदा कोथिंबीर झाला आता बनवून. तर आज रात्रीची पंगत इथं आहे. दिदे भेटला काय बसायला जोडी? हाय मसाला भात आहे खा. मसाला भात सगळे बसले जेवायला आज.
ऐ, हा, सुरेखा, त्या आजीला ते दोघींना राहिले पण बाकी तिकडे.
हा सगळे बसले आता जेवायला फॅमिली.
पिठलं भाकरीवर आरडा होते आज सुरेखा म्हणे.
हा मी म्हणले होते पिठलं भाकरी करू.
पण ती मला काय म्हणे, बाई भातच बरा आहे.
हे बरं आहे बाई भातच, पिठलं भाकरी बी आम्हाला दोघींनाच करावं लागल्या असत्या.
आम्हा दोघीला भाकरी थापावं लागल्या असत्या. पिठलं दिलं असतं
कसा आहे भात मग?
भात कस काय झाला आजचा?
तो कुठं केलाय तेव्हा लोड घेतली
हा,
हा
आचार्य केलाय आणि तू तू घे.
आचार्य बिचारीने केलाय, सगळं आणून दिलं होतं आम्ही.
तू काय बरं हवा करते.
आणून दिला आम्ही सगळं. द्या ते आमच्या दोघींना सोडून आणि मोकळे गाव. तुम्ही दोघी बी लई शाने होऊ नका. ही खालची बेडरूम नाही वाली.
बाई, बाई, बाजू.
मोठी आहे ना. ओ
खालची बेडरूम माझी आहे.
तू मोठी आहे ना इकडे.
ए काका, एक बेडरूम आपण दोघी मोठे आहे ना, एक बेडरूम तुला, एक बेडरूम मला, या दोघींना एक बेडरूम.
ते जाऊ दे, ते जाऊ दे, मी तसं
हिने त्या दिवशीच ठरवलं होतं ना.
हा तसंच ठरवलं होतं ना.
करणार ते जाऊ दे. काय केलं, वरची बेडरूम पकडली. आज म्हणते मी या बेडरूम मध्ये झोपणार आहे.
तुम्हाला एक हे बघ, हे बघ, ही पलीकडची बेडरूम आईची आणि दाजींची, बरोबर?
हा
दुसरी बेडरूम पप्पाची मम्मीची.
हा
मम्मी पप्पाच्या जागेवर झोपले, पप्पांनी इथं शिफ्टिंग करून घेतली स्वतःची माझ्यासाठी.
काय तू काल काल म्हणे मी या बेडरूम
मग ही बेडरूम माझीच झाली, समजलं? मला त्यामुळे ऍडजस्ट करा नंतर आपलाच
ही खालची ही खालची बेडरूम काय नाही बाई, खालची माझी, तुमचं तुम्ही म्हणता मला बेडरूमच्या बाहेर काढी द्या.
ए ए ए चल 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 चल
पाहुणे झोपणार आहे ना.
चल चल काय चल चल.
चल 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 पाय बी असा
ए धर का हिला,
चल चल चल.
हिला धर पहिले, हिला धर.
आताच मोडून टाकेन जा.
तुझ्यासारखे लय हात आहे माझ्याकडे.
अगं धर धर, हिला धर पहिले, हिला धर.
त्याला किती आणायचं राहिलं.
बिग बॉसची हवा आली तुझी घरात थोडे हवा.
ए,
आमच्या
तरी एक एपिसोड मिस झालाय ग, पाहावं लागेल.
ते जाऊ दे. हा ना, काल
हम्म पाय पाय
लय तमाशा
तुमच्या
किती काय केलं ना तुला बेडरूम नाही भेटत.
काय ते
तुला नो नो
वरती त्याला नाही हाणायचे.
तू कोण ताट घेऊन उभी राहिली?
बाहेर काढून नाही इकडं.
कुठे आहे भात? मला तेच माहिती.
थांब दे दे चाल.
बया बिचार.
ही एकटी जेवायची राहिली बिचारी, ताट घेऊन उभी.
ताट घेऊन उभी राहिली ग. तुम्ही मला बोलवलं, मी चालले होते.
ए पाय, या दोघी किती भामट्या विचारलं का?
तिने बोलवलं, तिने बोलवलं.
ए, जाय का याला पप्पाला सोडून दे.
धन्यवाद.
उद्या आहे ना आमच्या घरची फॅमिली येणार आहे बघ पप्पा.
बर.
हम्म ए, पप्पाच्या दोन येणींचं नाव एकाचे
हा.
इंदुबाई.
इंदुबाई. इंदुबाई या इंदुबाई
ढोणे म्हणायचंय, काळे पाहुणे म्हणायचं, असं म्हणायचं ना.
नाही ना, पण या तुमचं नाव इंदुबाई, माझ्या सासूबाईंचं नाव इंदुबाई का?
तुम्हाला पटत का सासांचं नाव? आडनाव आहे ना बदलेल.
आडनाव बदलेले फक्त.
ही कुठली पाहुणे आहे? ढोणे पाहुण्याची आहे. ही कुठली पाहुणे आहे?
हा काय पाहुण्याची आहे
काळे पाहुण्याची आहे. असं म्हणायचं सर.
जाय बाबा कर.
नाव एक जरी असं तर आडनाव आडनाव वेगळं असलं.
नाव एक जरी असले तरी आडनाव याला जायचं त्याच्या पप्पाकडं आणि ते तिघ जण चौघ जण परत ते तिकडं अंधारात जाऊन बसले गप्पा मारत.
बरोबर.
त्या बाई, ती असं करीत
इकडं चालू आहे आता बटाटे कापायचं काम. आता साफ बटाटे भाजीपाला कापून ठेवणार आहे. या आज्या बसल्या इथं गप्पा मारी. तुम्ही लय बारीक बारीक गप्पा मारी त्या, काय गप्पा मारी त्या?
मोठ्यानं बोला ना रे हो.
हा
आ? असं एवढं बारीक कसं बोला?
पर ऐकायला बी यायला इतकं हळूहळू बोला त्या.
शिवचे पप्पा याला घेऊन जा. अरे देवा, एका गावातले असू
हा एका गावात काय आता वेगवेगळ्या ठिकाणी गेले, जावा जावा.
आमच्या येईन बाईच्या कोण तुम्ही सासा का?
हा हा सासा चुलत सासा सासा.
बाईच्या कोण लागत दुई बी
हा चुलत सासा आहे.
सख्या असून तुला पण सासाचे ना.
हा
सास असेच बाहेर बसते, नुसतं बोलायचं हळू हळू हळू
<laughs> सासा असाच हळूहळू बोला ते नाही का?
काय करते बाई?
मोठ्यानं बोलायचं आम्हाला ऐक.
काय बाई, आम्ही बोलतो बाई, तू कधी मोठ्यानं बोलून ना नातीच्या हातात दे.
दिलेलं आहे बाई नातीच्या हातात. सगळं देऊन टाकलं. हा. आमचं असं नाही बाई.
बरं का बाई?
हा?
आम्ही लय बा तुला सांगू कुठं मा नात जावायला नाचेल ते
मी सासवलंच नाही सगळं म्हणा ना तुमची कोण लाज असं ना
नाते ना.
नात नात नात.
नाही का सगळं त्यांच्या हवाले. कारभारच ते पाहते सगळं.
किती मुलं आहे तुला?
मला दोनच हा एक आणि तो लहान आहे. ही मोठी सून.
मग मा मा नाचेल दे बाई.
मा तुझ्या नाती नाही ना लय काम कमवलंय मोठं माहिती नाव केलंय रोशन आमच्या ढोण्याचं.
काय का म्हणू?
आई तो व्हिडिओ बघतच नाही काय मग.
आईला काय ते व्हिडिओ पाहायला?
अगं बाई तिचं अख्ख्या महाराष्ट्रात नाव आलंय माहिती
आयला ट्यूब लाईट माहिती, ट्यूब नाही माहिती.
आय
युट्यूब चॅनल चालू आहे.
तुम्ही काय गप्पा मारतो ते सांगा.
टूप टूप टूप
ओ ओ
अख्खा आमचा आहे ना दररोज
ये पाहिलं का तिकडं आपल्या आपलं कुच आपलं कुटाळं करून आले. आता एक एक हळूहळू येऊ राहिलं.
काय
आमचं कुटाळं करून आले तुम्ही म्हणलं. हा
चोरांच्या मनात चाललं ते म्हणतात.
काय नाही चोराच्या मनात चाललं, एवढे लांब जाऊन काय गप्पा मारतो ते मग तुम्ही?
एवढंच बोललो का म्हणलं?
हा
मला माहिती आहे एकच गोष्ट एकच टॉपिक राहत त्यांच्यात, बाकी काय राहत नाही.
हा
हा
मला
हुशार हुशार नमुने आहेत हुशार.
बरोबर आहे की नाही?
हे तिघे लावून लावून ना एकच गोष्ट
तेव्हा आणि आता आले तर जसं काय आम्ही सोबतच नव्हते, एक त्या टोकाला एक या टोकाला.
याचे काय ना एकच कंटेंट आहे रोज करायला, बाकी काहीच नाही.
हा.
अच्छा मोठा फोन कुठे?
तुमच्या दोघांचं काय चालू आहे?
ओळख पाळख नाही करत काय कोण काय.
इकडं भांडण चालू आहे, भांडण.
त्यांचं असं म्हणणं आहे मी काहीच करीत नाही पोरं.
तुम्ही आले का मध्ये?
मोठा मुलगा ही
तुला कोण पाहिजे, मम्मी पाहिजे पप्पा? हा विचारून घे.
आय हो तिकडं पा.
हा विचारून घे लगेच फायनल फायनल डिसिजन घेऊन टाक.
हो तिकडं नाही आले आता व्हिडिओ कॉल बोलायचं ना जरा गप्पा गोष्टी मारायच्या नाही तर गप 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 या.
काय पाहिजे तुला? मम्मी पाहिजे, पप्पा पाहिजे? हा कोणाला आदर सांगून टाक.
तुम्हाला नेमकी गप व्हायला काय होत? मी आता भांडणं चालू करणार.
आता इकडं चालू झालं बाई.
अगं भामते तिकडे बोला त्या आपल्याबद्दल आणि इथे येऊन शांत बसा त्या.
बोलायला नाही आम्ही लाईटिंग ऑफ जर करायला गेलो, घरावर लाईट टाकली, चवाची दिसती का नाही दिसती बघायला पाहिजे ना.
हा ना
दाखवायला पाहिजे होतं. ताई इथं लय किडे आहे,
हा
ते टाक.
तू इथं बसली.
ए तू इथं बसू नको बा. आता खुर्च्या टेबल वाले आले, खुर्च्या टेबल घेऊन आले.
पुढच्या टेबलवर जेवण आहे का?
आणि मग आपली काय उद्या थोडी आकड नाही रे, डायरेक्ट टेबल वर जेवण आहे.
काही ना काही होईना.
<laughs> काय मामी पप्पा?
सगळ्यांच्या लास्ट खाऊ राहिले मी. अगं पप्पा फक्त सत्तेची बाजू घेतो, आपली तर बाजू नाही.
हा पप्पा कधीच आपल्या बाजून बोलणार नाही.
कोण बोला आता तुमचं काय नाही, तुम्ही करायला पाहिजे ना.
काय सतीचं का?
मग व्हिडिओ काढायचा का? पप्पा म्हणते व्हिडिओ काढते नाही काय नाही, नुसते खाय पडा द्या.
तुम्हाला म्हणून.
हा ते ए काल मला बी म्हणे.
तर आज पूजेचा दुसरा दिवस होता आणि उद्या पूजेचा तिसरा दिवस आहे, म्हणजे लास्ट दिवस आहे. उद्या फायनली सगळी पूजा पूर्ण होणार आहे आणि उद्या खूप जास्त घाई गडबड पण राहणार आहे. उद्या सगळे पाहुणे रावळे येतील, सगळ्यांना फोन करून आमंत्रण दिलेले आहेत. आणि पाऊस पण आज काही जास्त पाऊस आला नाही, उद्या पाऊस येणार नाही असं वाटतंय. आणि जरी पाऊस आला तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण मंडपला ही टाकलेला आहे, कागद वगैरे टाकलेलं आहे, पूर्ण पॅकिंग केलेलं आहे, त्यामुळे पाऊस आला तरी काही भीती नाही. तर चला व्हिडिओ आपण इथेच एंड करू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.